मलाही माहीत नव्हती.
कॅबिनेटमध्ये हा विषय चर्चेला येईल आणि त्यानंतर शिक्कामोर्तब होईल.
अशी ओझरती चर्चा कॅबिनेटमध्ये झाली होती.
त्याचा आणि याचा काय संबंध? तो लाभ दिलाय ती गोष्टच वेगळी आहे. ही भाडेवाढ जी दरवर्षी व्हायला हवी ती न करता 3 वर्षानंतर एकत्रितपणे केली, ती प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे ती झालेली आहे.
साहेब, भाडेवाढीबद्दल अजितदादांना माहिती नाही का? कारण अजितदादा म्हणतात की मुख्यमंत्री सोबत चर्चा करून ठरवू.
अजितदादांनी परवा नाही, मलाही माहीत नव्हती. याचं कारण असं आहे, मलाही आश्चर्य वाटलं, कारण मी माझ्या अधिकाऱ्यांना विचारलं, अरे एवढी मोठी दरवाढ होते आणि आपल्याला काही माहिती नाही, प्राधिकरण असतं. मी आता परिवहन मंत्री म्हणून जबाबदारी घेतली एकच महिना झाला, परंतु एसटीच्या भाडेवाढीच्या संदर्भात किंवा धोरणात्मक निर्णय घेण्यासंदर्भात परिवहन प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते, त्या समितीला ते अधिकार प्रदान केलेले आहेत आणि त्या अधिकारामध्ये त्यांची परवाच्या दिवशी बैठक झाली होती 23 तारखेला दुपारी 4 वाजता आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी तो निर्णय घेतला. आम्हाला 24 तारखेला सकाळी जेव्हा तुमच्यासारख्या पत्रकारांचे फोन आले तेव्हा कळलं. मग मी सचिवांशी बोललो आणि त्यांनी सांगितले की साहेब आपण काल मंजूर केलेली आहे, परंतु 25 तारखेच्या मध्यरात्रीपासून ती लागू होईल.
सर, गेली अनेक
पवार यांच्याकडनं स्पष्टता देण्यात आलेली की शेवटचा निर्णय हा अजूनही बाकी. जर शेवटचा निर्णय जर बाकी असेल तर मग भाडेवाढ का करण्यात आली? सरकारमध्ये दुमत आहे असं वाटत नाही का मग?
त्याला शिक्कामोर्तब अजून कॅबिनेटमध्ये शिक्कामोर्तब झालं नाही, त्यामुळे दादा असे म्हटले असतील, परंतु कॅबिनेटमध्ये हा विषय चर्चेला येईल आणि त्यानंतर शिक्कामोर्तब होईल. यामध्ये एसटी महामंडळाचं पण फार मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, फार तोट्यामध्ये एसटी महामंडळ आहे. त्यामुळे एकतर सरकारने अनेक योजना लागू केलेल्या आहेत. 65 वयाच्या वरच्या लोकांना एसटी फ्री आहे, त्यामुळे एसटीचं उत्पन्नावर फार परिणाम झालेला आहे. त्या संदर्भात साधक बाधक विचारून कॅबिनेटवरती तो निर्णय होईल.
अशी ओझरती चर्चा कॅबिनेटमध्ये झाली होती का आपण जास्त नाही पण जे ST महामंडळाचा जो काच कारभार आहे किंवा सातत्यानं होणारी उपोषणं आंदोलनं पाहता थोडाफार आर्थिक आणि भार हा थोडासा भाड्याच्या रूपानं घेण्याच्या संदर्भातला चर्चा होती. तो निर्णय झालेला अजून मला वाटते कार्यान्वित नाही.
पण झाला तर योग्य आहे का सर?
काय झालं, प्रत्येक गोष्ट वाढ झाली का योग्य का अयोग्य जर केलं तर दुसऱ्या बाजूने त्या विभागाची जर बघितलं तर बसची इतकी वाईट अवस्था आहे, त्या कामगारांची कर्मचाऱ्यांची सुद्धा पगारा वाचून खूप साऱ्या दिवसापासून आंदोलनं आपण पाहतो. तो दुसऱ्या बाजूने थोड्याफार प्रमाणात थोडी थोडी वाढ करत, जास्तीची एका खट्टी केली तर ती थोडीशी जास्त जड जाते आणि म्हणून साठी तेही केलं आहे. कारण आता महिलांसाठी फ्री, वृद्धांसाठी फ्री, विद्यार्थिनींसाठी फ्री, तर मग कुठून तरी ते सगळा गाडा चालला पाहिजे म्हणून ते करण्याचा विचार केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.